छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. हिंदी भाषेचा गौरव, शिक्षणाचा प्रसार आणि विदर्भाच्या भूमीत एका ऐतिहासिक बैठकीला मिळालेली साक्ष. तिवसा शहरातील शासकीय विश्रामगृहात काशी हिंदी विद्यापीठ, वाराणसी, उत्तर प्रदेश यांच्या वतीनं एक विशेष बैठक पार पडली आणि या बैठकीनं दिला विदर्भात हिंदी साहित्य चळवळीचा नवा सूर. रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी तिवसा शहरातील बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात ही विशेष सभा पार पडली. या बैठकीत काशी हिंदी विद्यापीठाचे कुलपती आणि अध्यक्ष डॉक्टर संभाजी बाविस्कर यांनी प्रमुख मार्गदर्शन केलंय. सभेमध्ये मुकुंद तिरतकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र शाखा, विकास कुबडे, नागपूर, डॉक्टर संतोष राऊत, चांदूर रेल्वे, आकाश भालेकर, हेमंत मिठे, जयंत इंगोले, पत्रकार हेमंत निखाडे आणि नंदकिशोर मते हे मान्यवर उपस्थित होते. याच बैठकीत काशी हिंदी विद्यापीठाच्या विदर्भ विभाग प्रमुखपदी अजय सुरटकर यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच एक अत्यंत महत्त्वाचा ठराव, सव्वीस आणि सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुकुंज आश्रम येथे हिंदी साहित्य संमेलन आयोजित करण्याचा निर्णय एकमतानं घेण्यात आला. कुलपती डॉक्टर संभाजी बाविस्कर यांनी हिंदी विद्यापीठाच्या कार्याचा आढावा घेतला आणि शिक्षण, साहित्य आणि संस्कृतीसाठी विदर्भाच्या मातीमध्ये एक नवा अध्याय सुरू झाल्याची ग्वाही दिली. ही केवळ एक सभा नव्हे, तर संकल्प होता हिंदी भाषेच्या समृद्ध वारशाला विदर्भातून नवा आयाम देण्याचा. निश्चितच तिवसा शहर हे आता केवळ भौगोलिक केंद्र न राहता हिंदी साहित्याच्या भविष्याचा नवा केंद्रबिंदू बनतोय.
ओके.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे.
माझं ट्रेनिंग मॅनेजर आहे.
आज आपण तिवसा तालुका या ठिकाणी आले असून आज एक विशेष बैठक घेण्यात आली असून आज आपण या विशेष बैठकीमध्ये मुख्य उपस्थित सर यांची आपण विशेष भेट घेऊया.
मी ट्रेनिंग करतो.
सर, तुमचं नाव?
माझं नाव डॉक्टर संभाजी राजाराम बाविस्कर, काशी हिंदी विद्यापीठ वाराणसी उत्तर प्रदेश, विक्रमशिला हिंदी विद्यापीठ भागलपूर बिहार याचं कुलपती आहे. आणि या दोन विद्यापीठातर्फे मी प्रत्येक राज्यामध्ये जाऊन उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करतो. त्यांचा सन्मानामध्ये प्रमाणपत्र विद्यापीठाचं व मेडल देऊन त्यांचं स्वागत करतो.
आज सर तुम्ही एक विशेष भेट प्रथम घेतली आहे का तिवसा तालुका या ठिकाणी?
या ठिकाणी मी प्रथम वेळेस आलो, तसं अमरावतीला आलेलो आहे. दोन तीन कार्यक्रम अमरावतीत झाले, परंतु हे तिवसा गाव तालुक्याचं आहे आणि चांगलं वाटलं आणि इथे कार्यकर्तेही चांगले आहेत, म्हणून मी इथे विशेष ही बैठक घेतली. आणि काशी हिंदी विद्यापीठाचा जो सन्मान समारोहाचा कार्यक्रम व कवी संमेलन, साहित्य संमेलन होणार आहे. ते येथील जे कार्यकर्ते चांगले त्यांच्यावर ही जिम्मेदारी मी सोपवलेली आहे.
धन्यवाद. बाकी आहे, व्हिडिओ घेतले बाकी मग.
अच्छा अच्छा, ठीक आहे ना थोडं सर.
हो, ठीक आहे ना, मस्त.
आणि आम्हाला गेल्या महिना दीड महिन्यापासून संपर्कात होते. त्यांनी सांगितलं ते विद्यापीठाची तुम्ही कल्पना दिली, काय काय प्रोग्राम तुम्ही राबवता, काय काय एज्युकेशन देता आणि याच्यामध्ये तुम्ही काय काय डेव्हलपमेंट केलं, हे बऱ्याचशा गोष्टीची आपली समोरासमोर चर्चा झाली.
हो. हो. हां.
आज तुम्ही औपचारिक बैठक या ठिकाणी बोलावले, साहेबांना बोलावलं, नागपूरवरूनही आपले पाहुणे मंडळी आले आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी आपले विचार मांडले.
हां. हां.
खरं म्हणजे आपण जो एक इश्यू हाती घेतला की त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे प्रत्येक समाजामधले बाहेर फेकलेले विस्थापित लोक, त्यांचे जे विद्यार्थी, त्यांचे जे मुलं एक प्रवाहाच्या बाहेर आहे, त्याला प्रवाहात आणण्यासाठी जर तुमच्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून, विद्यापीठाच्या माध्यमातून जर चांगलं काम होत असेल आणि एक स्वयंभूत आपल्या पायावर उभं होऊन जर या ठिकाणचा बेरोजगारीचा प्रमाणामध्ये जर समजा जी वाढ झालेली आहे त्यामध्ये जर कमी होत असेल आणि रोजगार स्वतंत्र रोजगार इथल्या मुलामुलींना जर भेटत असेल तर याच्यासारखं पुण्याचं काम कुठलंच नाही. आणि त्या कामामध्ये आपली संस्था, आपलं विद्यापीठ हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून राहिलेलं आहे. यासाठी आपण पूर्वी बोललोप्रमाणे मी तुम्हाला आश्वासन दिलं, आजही या ठिकाणी मी बोलत असताना एकच सांगतो की आपल्या ज्या कार्याला खरोखर एक मनापासून एक शुभेच्छा तर देतो, परंतु या कामामध्ये उत्तरोत्तर आपण प्रगती झाली पाहिजे.
हो. Yes sir. हो सर.
किमान समाजातील तळागाळातील पोरगा या कुठेतरी एक स्वतःच्या पायावर उभून स्वतंत्र त्याला कुठेतरी एक जॉब मिळाला पाहिजे, उद्योग मिळाला पाहिजे आणि याच्या माध्यमातून आपण एक समाजामध्ये आपलं काही देणं आहे ते समाजाचं देणं आपल्याला एक सोशल, एक सामाजिक जाणीवचे आपण या ठिकाणी सर्व कार्यकर्ता बसलो आहोत.
उपवास आहे.
आपलं जे देणं आहे समाजात ते आपण खरोखर पूर्ण करू राहिलो. याच्यामध्ये माझ्याकडनं जेवढं काही सहकार्य होतील ते सहकार्य मी करू आणि आपण पुढं जाऊ एवढं सांगतो.
ते आपल्याला माहिती देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रथम मी तुमचा ऋणी आहे, तुमचा आभारी आहे. आपण वेळात वेळ काढून आलात आणि जाणीवपूर्वक आपलं छोटंसं कर्तव्य म्हणून या ठिकाणी आपण पूर्ण करीत आहात, म्हणून विद्यापीठ व मी सुद्धा तुमचा आभारी आहे. अर्धा कार्यक्रम आपला झाला आहे. थोडक्यामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी सांगून मी नवीन आपली कार्यकारिणी या ठिकाणी नामांकित करणार आहे. हे विद्यापीठाचा उद्देश आहे राष्ट्रभाषा हिंदीचा प्रसार आणि प्रचार करणे. दुसरा उद्देश आहे समाजसेवेसाठी समाजसेवक निर्माण करणे, समाजाचे सुखदुःख पाहण्यासाठी, दाखवण्यासाठी पत्रकारांचे सहयोग सहयोग घेणे, सहकार्य घेणे आणि समाजसेवा करणे, देशसेवा करणे, राष्ट्राला जपणे, संस्कृतीला जपणे आणि जी नवीन पिढी येते त्यांच्यावर थोडे संस्कार कसे आपल्याला चांगले देता येतील याचा विचार करणे मेन उद्देश. तिसरा उद्देश हा आहे की जे लोक उत्कृष्ट कार्य करतात गावामध्ये, शहरामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, ते कोणताही कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, याच्यात ही विद्यापीठ काही भेदभाव मानत नाही, सगळ्यांना समान. आणि अशा लोकांचं आम्ही आपले जे या विद्यापीठामध्ये प्रतिनिधी राहतील, सदस्य राहतील, हे ज्या ज्या ठिकाणी काम करतील तिथे संशोधन करतील, कोण सामाजिक कार्यकर्ता चांगला आहे, किती वर्षापासून करतोय, कोण पत्रकार एक आदरणीय आहे, एक आदर्श दाखवतोय, कोणते चॅनलवाले सत्य दाखवतात, असत्य नाही, किंवा कुठेतरी काहीतरी नाव मोठं करण्यासाठी काहीतरी दाखवणं हा एक भाग वेगळा. या ठिकाणी हे विद्यापीठ कोणावरही टीका टिप्पणी करत नाही. जे मिळेल चांगलं ते समाजापर्यंत नेणे, राष्ट्रासाठी, राष्ट्राच्या सागर ही डिलीट पी एच डीच्या वर. आणि याचा निकष काय आहे, ज्या व्यक्तीने कम कमीत कमी ग्रॅज्युएशन पूर्ण करणारा असावा, बी ए पास कोणत्याही फॅकल्टीमध्ये, कोणत्याही शाखेमध्ये, त्याच्यानंतर त्याचा बायोडाटा, त्याने काम काय काय केलं आणि फोटो आणि पंजीकरणची जी राशी असेल ती ती घेतली जाते. तो बी ए नसेल पण इतर संस्थांमध्ये त्याचा सत्कार झालेला असेल प्रमाणपत्र देऊन, कमीत कमी तीन संस्था, अशा संस्थाकडून त्याला तीन प्रमाणपत्र जर मिळाले असेल तर आम्ही त्याला पी एच डी म्हणजे विद्या वाचस्पती सन्मानपूर्वक देतो. अशा पद्धतीनं हे थोडक्यामध्ये आमचं हे नियोजन आहे. आणि ज्यावेळेस आम्ही साहित्यातसुद्धा पुरस्कार देतो, सन्मान करतो. साहित्यरत्न आहे, साहित्य शिरोमणी, भारत गौरव, महाकवी, शिक्षावीर शिरोमणी, प्रोफेसर, टीचर्स, डॉक्टर्स अशा लोकांनाही आम्ही देत असतो. पत्रकार शिरोमणी, पत्रकार रत्न, चॅनल शिरोमणी, त्याच्यानंतर समाजसेवी रत्न, समाजसेवा शिरोमणी, विधी शिरोमणी, जे वकील आहेत यांनी गोरगरिबांसाठी, समाजासाठी चांगली सेवा केली, त्यांचासुद्धा आम्ही सन्मान करतो. त्याला विधी शिरोमणी म्हणतो. कृषी शिरोमणी, शेतामध्ये जो शेतकरी काम करतो आणि त्यांनी फळबाग चांगलं केलं असेल किंवा त्याच्यामध्ये शेतामध्ये उत्पन्न चांगलं केलं असेल त्याचाही सुद्धा आम्ही सन्मान करतो. योग शिरोमणी, आयुर्वेद शिरोमणी, ज्योतिष शिरोमणी, त्याच्यानंतर हिंदी भूषण, विविध कला क्षेत्रों में उत्कृष्ट कार्य करने वाले आणि पर्यावरण, अशा पद्धतीनं एवढे आमचे हे चाळीस बेचाळीस सन्मान आहेत. आणि हे आम्ही कार्यक्रम घेऊन, मोठं अधिवेशन घेऊन देत असतो. आता माझे कार्यक्रम म्हणजे राज्यातल्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये होतात. महाराष्ट्रामध्ये पुणे, नागपूर आणि वर्धा सेवाग्राम या ठिकाणी होतात. कमीत कमी वीस ते पंचवीस लोकांना आम्ही हा सन्मान देतो आणि सन्मानामध्ये भोजन व्यवस्था, चायची व्यवस्था.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.